Welcome back to my channel. काल जरा जास्तच धावपळ असल्यामुळं काल मला व्लॉग नाही अपलोड करू शकले, तर आज अपलोड करते बघा. इथं बघू शकताय, तुम्हाला मी परवाच्या व्लॉगमध्ये म्हणलं होतं रोहिणीचे पप्पासुद्धा येणार आहेत. तर हे बघा, इथं गाडीवरती आलेत आणि त्यांनी जे काय आणलेलं सामान होतं ते कट्ट्यावर ठेवलं होतं आणि गोडाऊनमध्ये गेले होते. तिकडं हे आंबा वगैरे काढून घेऊन आले होते ना, तिकडे निवडत होते म्हणून तिकडं आधी जाऊन आले पप्पा आणि इकडं मी बॉक्स वगैरे घेऊन यायला लागले. हे बघा, तर बॉक्समध्ये काय आणले माहिती आहे का तुम्हाला? <laughs> रोहिणीच्या मम्मीने शेवया बनवल्या होत्या, मग ते आता इकडं पुण्याला यायचं आहे म्हणून त्या तयारीने त्यांनी पाठवून दिला. आणि आईवडिलांचं असंच असतं नाही का, मुलीच्या सासरी जाताना मोठ्या मोठ्या पिशव्या भरून घेऊन जायच्या. <laughs> हे बघा, जे ब्ल्यू शर्ट घातले ना हे रोहिणीचे पप्पा आहेत आणि हे त्यांच्यासोबत आलेले तिथले काका आहेत. आणि इथं मामा पण बसले, त्यांची वाट बघत बसले होते, बराच वेळ झालं होतं. लगेच येतो म्हणाले होते पण थोडासा टाइम गेला त्यांना यायला. आता
आरो पाणी दे ना. सरबत मोजून पाणी वाटायचं चालू आहे. काय आणले का आजोबांनी? आ काय आणले? लगेच पिशव्या खोला खोली चालू. हा पिल्लो, काय लॉलीपॉप आणले? आय होय रोहिणी, इकडे बघ की. अरे आयुषला तर उठू द्या की. हो अगं सेम तसले केक आणले आपण आणले तसले. मस्त मस्त व्हेज आहे, व्हेज. ह्याचा फ्लेवर दुसरा दिसतोय. हा
आणि लहान मुलांचं काय, कोणी घरी आले की पहिली पिशवी उघडून बघायची त्यात काय आणलंय खावं.
लिंबूच आहे.
आम्ही लहानपणी असंच करायचं, तुम्ही करायचं का असं?
आयुष झोपलाय, उठू द्या आयुषला.
तर नक्की कमेंट करून सांगा.
हो.
<laughs> लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात ना मुलांमुळे. <laughs>
ए पिलू,
आणि इथं बघू शकताय बघा, बसलेत सगळेजण गप्पा मारत. दीपक दाजींचं चाललं सरबत घ्यायचं. पप्पांनी आणि ते काकांनी वगैरे घेतलं सगळ्यांनी, मामांनी ती. मग तोपर्यंत आमची इथं आतमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू होती. हे बघा,
ही बायकांचं जुगाड. का वर हे असं कपडे टाकलेत? काय वर असे कपडे टाकले सांग बरं त्या.
सगळं घासून पुसून काढलं होतं, म्हणलं आता परत डबल पुसायला लागेल म्हणून शांत शर्ट.
जिथे जिथे घाण व्हायची जास्त पॉसिबिलिटी आहे तिथे कपडे टाकले. आता पप्पा आलेत म्हणून शिरा बनवायचं चालू आहे.
सारखं खीर खीर होते म्हणून आज शिरा बनवायला.
हा, पुन्हा भैया आंबेवाले आणि तू खीरवाले.
होय की, बोंगे खीरवाले.
नेहमीप्रमाणे
आणखी खाणं बघ.
आपल्याला पुढं मागं राहत नाही म्हणून आपण आधीच खाऊन घ्यायचं.
खाणं बघ, क्रीम खायची लागत पाहिजे.
पण मागं राहत नाही आपल्याला. गरम आहे हो, गरम होतं.
पप्पांना आणलेलं खाऊ खायला लागले.
काकीच्या पप्पाने आणलेला खाऊ आम्हाला पुन्हा मागं तुम्ही कोण ठेवत नाही ना, म्हणून आम्ही सगळ्यात आधी खाऊन घ्यायला लागलो.
होय होय.
आमच्या भावाने आणलाय.
मग आम्हाला तर कुठं राहते, आम्हाला तर एक तर
भावाने आणलाय.
हा, आजींच्या भावाने आणलाय,
मिळतोय खायला. हा, हातीची कंपनी.
म्हणजे तुम्हाला नाही, आम्हाला पण आणलाय तो.
आमच्यासाठी आणलाय, आमच्यासाठी.
तुम्ही खात नाही की
त्याचा फ्लेवर मँगो फ्लेवर आहे का गं? है ना.
आणि इथं आता तुम्ही पाहिलंच बघा, परत काय खाऊ आणलेलं आम्हाला पाठीमागं राहतच नाही खायला. <laughs> म्हणजे नेहमी असंच होतं, सगळ्यांनी खाऊन संपवलेलं असतं. म्हणून ह्यावेळेस आम्ही काय केलं, पहिल्यांदा सगळ्यात अगोदर आम्ही केक आणले होते तर अगोदर खाऊन घेतले लेडीजनी फक्त <laughs> आणि बाकीच्यांसाठी ठेवले. आणि इथं बघू शकता आता सगळे जेवायला बसलेले आहेत बघा. मी चपाती बनवत होती, रोहिणी जेवायला वाढत होती, कारण पप्पांनाही घाई होती, ते लगेच जाणार होते, त्याच्यामुळे खूप घाई गडबड चालू होती आणि जेवायला नकोच म्हणून बसले होते, पण जबरदस्ती त्यांना तसंच बसवलं जेवायला. आणि आता पप्पांचं वगैरे झालं जेवण, जरा गप्पा टप्पा होतील, मग ते गेले की परत आमचे बॅग पॅकिंग चालू होईल. उद्या निघायचं म्हणून आम्ही तयारीत होतो. हे बघा किती तास दीड तास बसले असतील, परत लगेच जायला निघाले बघा. हे बघा तिकडं शेडमधून गाडी काढून आणायला लागलेत. आम्ही इथं थांबलोय, आता चाललेत म्हणून ते. आता ह्यांचं झालं की जेवण वगैरे करून घ्यायचं आणि परत बाकीच्या तयारीला लागायचं. <laughs> दिसतंय तुम्हाला, हे बघा निघालेत बघा. आंबे दिले पॅक करून त्यांना बॉक्समध्ये, कारण माझे कारभारी <laughs> जाणारच होते आंबे देण्यासाठी, पण म्हटलं चला आता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपलं आलेच होते तर म्हटलं देऊया. हा मी ब्लॉग हा 2 दिवसांनी लेट अपलोड करते बरं का, अगोदरचा व्हिडिओ आहे हा. काल तर तुम्हाला माहिती आहे, काल झालंच नाही मला एडिटिंग करून व्हिडिओ ब्लॉग अपलोड करायचा, कारण खूप बिझी दिवस गेला कालचा. तर म्हटलं चला आज शेअर करू तुमच्यासोबत. <laughs> आणि इथं बघू शकताय बघा, इथं बॅग पॅकिंग चालू झालं रोहिणीची, माझी आणि आत्ती बघत बसल्या होत्या. आत्तींना करमेना झालं होतं आमचं बॅग पॅक चालू होता म्हणून. <laughs> म्हणल्याच्या तर तुम्ही गेला की घर पूर्ण रिकामं होऊन जाईल म्हणून. पण आता काय थोडी तेवढी 4-8 दिवस सुट्टी, परत काय आपलं रेग्युलर आहेच. <laughs> मुलांनाही थोडासा चेंज होतं ना आलं गेलं की, म्हणून म्हटलं चला आता जाऊया सुट्टीला जरा थोडं.
हे बघा, इथं पॅकिंग चालूच आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याच्या पुढचा ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटेलच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.